ठीक आहे, आज शेतकरी मेळावा जरी होता पण जे राजकीय लोकांची भाषणं झाली त्याच्यात पूर्ण आज विधानसभा जी येते आपली पुढची, त्या अनुषंगाने त्यांनी भाषणं केलेली आहे. तर ती भाषणं या ठिकाणी काही योग्य नाही. जेव्हा निवडणूक येईल तेव्हा तुम्ही भाषणं करा, पण आज शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा म्हणजे कारखाना कसा सुरू होईल आणि त्याला ऊस लागवड कशी करता येईल. तो इतका पिळला गेला आहे, आपल्या तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे, कापूस मका खलास झालेला आहे, त्याची शक्तीच राहिलेली नाही. तो तो ऊस कसा लावेल, त्याला शक्ती देणं आणि ऊस लागवडीचं प्रोत्साहन देणं हे फार महत्त्वाचं होतं.
नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत shirpur सहकारी शेतकरी साखर कारखाना या ठिकाणी आणि या ठिकाणी आज शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी परिसंवाद साधण्यात आला होता. ऊसाची लागवड कशी करावी, शेतकऱ्यांसाठी मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र आज देखील साखर कारखाना बंद अवस्थेत आहे. आपल्यासोबत शेतकरी फाउंडेशनचे काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण या कार्यक्रमासाठी होतात, काय म्हणाल, वस्तुस्थिती काय आहे?
आज तीस पस्तीस वर्षात पहिल्या वेळेस असं दिसला की कारखाना बंद असताना ऊस परिसंवाद झाला. इथे ऊस परिसंवाद घेऊन कारखाना सुरू करायची हमी आम्हाला अजून दिलेली नाही. तर आम्ही रेवाकडे अजून मागणी करतो की त्यांनी कोणता सीझन नक्की सुरू करणार हे आम्हाला शेतकऱ्यांना आश्वासन पाहिजे.
नेम नेमकं गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही या साखर कारखाना सुरू व्हावा, इथे शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी संघर्ष करताय. आज या कारखान्याच्या पटांगणावर शेतकऱ्यांसाठी मेळावा आयोजित करण्यात आला होता. शेतकऱ्यांसाठी ऊस कसा लागवड करावा या बाबतीत माहिती देण्यात आली होती. त्या बाबतीत तुमचं काय मत आहे की हा मेळावा योग्य होता का अयोग्य होता, शेतकऱ्यांसाठी काय भल्याचं काय होतं?
शेतकऱ्यांना जरूर मार्गदर्शन पाहिजे ऊस लागवडीचं, कारण की एक दहा बारा वर्षापासून शेतकऱ्यांनी ऊस लागवड बंद केलेली आहे. काही त्याचा कारखाना सुरू होईल असा कुठे विश्वास नाही. आणि जे बाहेरचे कारखाने त्यांनी त्रास दिलेला आहे शेतकऱ्यांना आणि जे शेतकऱ्यांना हॅरेसमेंट झालेली आहे त्यावरून शेतकऱ्यांचा अजून ऊस लागवडीवर विश्वास बसत नाही. तर शेतकऱ्यांना जरूर मार्गदर्शन करावे, पण त्याबरोबर कारखाना कधी सुरू होईल याचं देखील आश्वासन दिलं पाहिजे अशी आमची मागणी.
आपण आपण आता ज्यांनी हा कारखाना भाडेतत्वावर घेतला त्यांच्याशी भेट घेतली, त्यांच्याशी आपण बोललात, काय सांगितलं त्यांनी नेमकं?
त्यांच्या बोलण्यावरून असं असं वाटतं कारखान्यावर अजून कुठली त्यांनी काही मशिनरीची सुरुवात केलेली नाही. फक्त आज इथं जे आम्हाला झाडं झुडपं फक्त साफसफाई केलेली आहे आणि कारखाना त्यांना ताब्यात मिळाला आहे. आम्ही त्यांना विचारलं की अग्रीमेंट जे झालेलं आहे त्या अग्रीमेंटची कॉपी आम्हाला मिळावी, पण ते असं म्हणतात की अजून अग्रीमेंट अपूर्ण आहे, अग्रीमेंट झाल्यावर देऊ असं ते म्हणतायत.
म्हणजे अग्रीमेंट अपूर्ण आहे आणि त्याच्या आधीच सर्व गोष्टींच्या या ठिकाणी
कारखाना ताब्यात दिला गेला आहे असं आमचं म्हणणं होतं. आधी अग्रीमेंट आज प्रसिद्ध केलं पाहिजे वर्तमानपत्रातून, त्यानंतर कारखाना ताब्यात दिला पाहिजे. त्याच्या शेतकऱ्यांचं काही म्हणणं असेल, कामगारांचं काही म्हणणं असेल, ते देखील त्याचा उल्लेख अग्रीमेंटमध्ये झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
विधानसभाची निवडणूक आता तोंडावर आणि त्या त्या पहिलेच शेतकऱ्या शेतकरी मेळावा या ठिकाणी घेण्यात आला आहे. काय वाटतं या ठिकाणी कुठे राजकारण सुरू आहे?
ठीक आहे, आज शेतकरी मेळावा जरी होता पण जे राजकीय लोकांची भाषणं झाली त्याच्यात पूर्ण आज विधानसभा जी येते आपली पुढची, त्या अनुषंगाने त्यांनी भाषणं केलेली आहे. तर ती भाषणं या ठिकाणी काही योग्य नाही. जेव्हा निवडणूक येईल तेव्हा तुम्ही भाषणं करा, पण आज शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा म्हणजे कारखाना कसा सुरू होईल आणि त्याला ऊस लागवड कशी करता येईल. तो इतका पिळला गेला आहे, आपल्या तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे, कापूस मका खलास झालेला आहे, त्याची शक्तीच राहिलेली नाही. तो तो ऊस कसा लावेल, त्याला शक्ती देणं आणि ऊस लागवडीचं प्रोत्साहन देणं हे फार महत्त्वाचं होतं.
नक्कीच शेतकरी साखर कारखान्याच्या ठिकाणी पटांगणावर शेतकऱ्यांसाठी मेळावा आयोजित केला होता. मात्र या मेळाव्याच्या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांसाठीच बोलण्यात यावं होतं, मात्र राजकारण करण्यात आलं असा आरोप या ठिकाणी करण्यात येतोय. अमोल राजपूत, शिरपूर.